मित्रांनो, आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तुमच्या दिवसाचे भविष्य काय सांगतंय ते जाणून घ्या. चला सुरू करूया आजचं खास राशी भविष्य. मेष, आज कामाच्या ठिकाणी काही नवीन संधी मिळू शकतात. आत्मविश्वास वाढेल, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा. वृषभ, आर्थिकदृष्ट्या लाभदायी दिवस. घरात आनंदाचे वातावरण राहील. सहकर्म्यांचा पूर्ण सहयोग मिळेल. मिथुन, आज जरा काळजीपूर्वक निर्णय घ्या. कुणाच्याही गोष्टीवर अंधविश्वास ठेवू नका. कर्क, थोड्याशा अडचणी येऊ शकतात, पण संयम ठेवा. प्रयत्नांनी यश मिळेल. सिंह, स्वास्थ्याकडे लक्ष द्या. योग्य आहार व व्यायामाने ऊर्जा वाढेल. कन्या, व्यावसायिकदृष्ट्या उत्तम दिवस. नवीन कामांची सुरुवात करण्यास योग्य काळ. तुला, आज तुमचा मूड छान राहील. मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. वृश्चिक, नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. धनु, आज तुमच्या योजना यशस्वी होतील. प्रवास योग आहे. मकर, मनात जुने विचार आणि निर्णयाबद्दल शंका येऊ शकते. सकारात्मक लोकांच्या सहवासात रहा. कुंभ, आज मेहनतीचे फळ मिळेल. कौटुंबिक आनंद वाढेल. मीन, आरोग्य उत्तम राहील. गुंतवणुकीत सावधानता बाळगा. तर हे होतं आजचं बारा ऑगस्टचं राशी भविष्य. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या भविष्यफलासाठी भेटूया.